श्रावण सुरू झालेला आहे, सणवार सगळे आता हळूहळू सुरू होतील. सो जे नॉनव्हेज लवर्स आहेत ना, ज्यांचं आता नॉनव्हेज पूर्णतः बंद झालं आहे, तर आज ही रेसिपी मी त्यांच्यासाठी घेऊन आली आहे. त्यांच्यासाठीच म्हणून नाही, ही कोणीही बनवून खाऊ शकतं. इतकी टेस्टी आणि अल्टिमेट झालेली ही भाजी आहे, ते पण एकदम कमी सामानात, कमी साहित्यात आणि पटापट होणारी भाजी आहे. तर आज आपण बनवतो आहे soyabean chi bhaji. एकदम झणझणीत अशी soyabean chi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला स्टार्टिंगला दिलेलं आहे. तर आपण आता रेसिपीला सुरू करूया. पाणी गरम करून घ्यायचं आहे, त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यात सोयाबीन घालायचे आहे आपले. तिथे तोस्तोर होता आहे. इथे मी एक खोबऱ्याचा तुकडा डायरेक्ट स्टोव्हवर भाजून घेतला, कांदा भाजून घेतला आहे डायरेक्ट. खोबरं तुम्ही ना किसून म्हणा किंवा तव्यावर किंवा कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता, पण हे असं भाजलं ना तर भाजीला रंग खूप सुंदर येतो. हे सगळं झालं आहे आपलं करून. तिथे आपले सोया जे आहेत चंक्स ते पण बॉईल होतात आहे. तोच तर इथे आपण एक 1.5 चमचा कणिक भाजून घेणार आहोत. मी रस्स्यांच्या भाज्यांमध्ये ना बेसन वगैरे वापरत नाही, सो मी कणिक वापरते. त्याची टेस्ट अल्टिमेट लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा जर तुम्ही कधी केली नसेल तर. इथे तव्यावर ते झाल्यानंतर मी आता धणे आणि खसखस घेतली आहे. हे टाकल्या टाकल्या ना याच्यावर मी झाकण ठेवलं आहे, कारण हे फार टनाटना उड्या मारतात आणि सगळं ओटा खराब करतात. सो मी त्याच्यावर झाकण झाकलं 2 मिनटं. आता हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे, लालसर होईस्तोवर. आता हे सगळं आपल्याला थंड झाल्यानंतर ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि ती अशी पेस्ट आपली तयार झाली आहे. थोडंसं पाणी घातलं तरी चालतं. आता अजून एक विशेष म्हणजे ही भाजी जी आहे ना, ही मी कोकोनट ऑइलमध्ये बनवते, म्हणजे की नारळाच्या तेलामध्ये बनवते. स्टार्टिंगला तुम्हाला ना बनवताना जाणवतं की ही नारळाच्या तेलाचा वास येतोय, पण जेव्हा शेवट तुम्ही भाजी खायला बसताना कोणीही म्हणणार नाही की ही नारळातल्या तेलातली भाजी आहे म्हणून. त्याची चवच कळत नाही, पण भाजी खूप टेस्टी लागते. मी सुद्धा फर्स्ट टाईम हा एक्सपेरिमेंट केला. सो आपण तेलामध्ये घातला आहे आपला मसाला वाटलेला, त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यांनी ना मसाल्याला तेल लवकर सुटतं आणि आपला मसाला जो आहे तो लवकर शिजतो. थोडंसं मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, ती याच्यात घालणार आहे आणि तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. साईडला मी थोडंसं पाणी ठेवलं आहे गरम करायला. या भाजीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही रस्स्याच्या भाजीमध्ये म्हणा ना, गरम पाणी वापरलं ना की त्याला तर्री छान येते आणि मसाला पण छान शिजतो आपला, त्यामुळे गरम पाण्याचा वापर जास्त करायचा. आता इथे आपला मसाला ऑलमोस्ट थोडाफार शिजलेला आहे, हलकं हलकं त्याला वरती तेल आलं आहे. आता या स्टेजला ना मी इथे कणिक आहे जी आपण भाजून घेतली होती त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, साधं नॉर्मल तेल एकदम थोडंसं घालायचं आहे आणि ते आपल्याला या मसाल्यात घालायचं आहे. तर मी इथे भिजवल्यानंतर 1 चमचा छोट्या चमच्यानी आणि अर्धा चमचा असं 1.5 चमचा घातला आहे. याने ना आपल्या भाजीला एक अशी नॉनव्हेजच्या भाजीसारखी टेस्ट येते, प्लस कलर पण छान येतो, त्यामुळे टाकलेला आहे आणि घट्टपणा पण येईल आपल्या रस्स्याला.
आता आपले नॉर्मल सगळे मसाले जे आपण आपल्या मसालेदाणीत ठेवतो ते सगळे घालायचे. जसं की हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, धने जिरे पूड घालायची आहे, काळा मसाला घातला आहे. आता आम्ही काळा मसाला वापरतो, तुम्ही तुमच्याकडे जो कोणता ठेवणीतला गरम मसाला असेल तुम्ही तो वापरू शकता. अर्धा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतो. तुम्ही ज्यात कसुरी मेथी पण वापरू शकता, मी नाही घातली आहे. आता हा सिम्पली आपल्याला मसाला तेल सुटेस तर भाजून घ्यायचा आहे. फक्त या प्रोसेसलाच थोडासा वेळ लागतो. जितका चांगला तुम्ही मसाला भाजाल ना तेलामध्ये तितकी त्याची चव अजून अप्रतिम येते. सो घाई करायची नाही, मसाला पाणी टाकायची म्हणा किंवा लगेच भाजी करायची. थोडासा मसाला ना चांगला मंद आचेवर भाजून घ्यायचा. आता बघा आपला मसाला एकदम परफेक्ट शिजलेला आहे, तेल वेगळं झालं आहे, मसाला वेगळा झालेला आहे. तर आता आपला हा मसाला तयार आहे. आता उरलेलं जे पाणी आहे ते पण मी याच्यात घालते. तुम्हाला जितका रस्सा हवा असेल तुम्ही तेवढं पाणी याच्यात ॲड करू शकता. कारण काय आहे ना, सोयाबीन जे आहे ना, soya chunks जे आहेत ना, ते पाणी सोखून घेतं, त्यामुळे ती भाजी ना थंड झाल्यानंतर थोडीशी घट्ट येते आणि आपण याच्यात कणिक वापरली आहे, सो रस्सा आपला तसाही थोडासा घट्टच राहणार आहे. तर इन केस तुम्हाला असं वाटलं ना की रस्सा खूप घट्ट होतो आहे तर तुम्ही नंतर थोडंसं गरम पाणी ॲड करून ह्याला एक उकळी काढू शकता. हे बघा आपली भाजी बनून तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये घालायची आहे फक्त अशी कोथिंबीर, दिसायला फार सुंदर दिसते, फ्लेवर पण छान उतरतो. आणि आपली ही तर्रीदार मस्त झणझणीत अशी सोया चंक्सची भाजी बनून तयार झालेली आहे. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याला कट बघा किती छान आलेला आहे आणि टेस्टला पण खूप अल्टिमेट झाली होती. सो अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदा रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.